हाय, शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. तर सकाळचे वाजले आहेत पावणे सात. तर आज आहे माझ्या गावची मंडई. आज आखाडा आहे आणि उद्या दिवसभर मंडई होणार. तर आज पाहुणे परी सर्व येतील आणि घरोघरी पाहुणे असतात. आज कुस्ती असतात माणसांची आणि मुलींची पण असतात. तर रांगोळी काढत आहे. झाली का काढून रांगोळी अक्षू?
कधी मग खाते.
बघा रांगोळी काढत आहे,
म्हटलं
दिसत आहे बघा. काढत आहे आता, कलर वगैरे टाकायची आहे. मी काढू का त्या साईडला अक्षू? मी काढू?
तू काढून घे जा, मी नाही काढत. काढत नाही.
व्हिडिओ सुरू आहे ना, व्हिडिओ असाच राग येतो हिला, पटकन राग येतो. आता काढता काढता बघा तिकडे गेली. चला आपण आपले काम करूया.
मामा.
चला मी आता चहा बनवते. मुलगी फुगली माझी. तिला म्हणत होते मी की एक साईड मी रांगोळी काढू का, तर ती म्हणत होती की तूच काढून घे. मला काही काढायची नव्हती, तिची मजाक मी करत होती, पण तिला वाटलं की खरंच मम्मी काढते की काय रांगोळी, म्हणून ती फुगली आणि येऊन झोपली. बघा बघा येऊन झोपली. हे बघा आता काय करा ह्या मुलीच्या, भारी जिद्दी आहे.
चहा मी चहा बनवते. आज आमच्या गावचा कार्यक्रम आहे, मंडई असतं, ग्रामपंचायतकडून असते असते. सर्व गावकरी मिळून कार्यक्रम ठरवतात. उद्या दिवसभर तमाशा होणार शायरांच्या. आणि आज आखाडा म्हणजे कुस कुस्ती असतात, आम दंगल म्हणतात त्याला, शायरां माणसांचा. आणि त्यानंतर मुलींचा होतात आणि लहान मुलांचे पण होतात. चहा टाकूया. सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात, नृत्य पण असतात. असे चार पाच कार्यक्रम होत असतात ग्रामपंचायतकडून. म्हणजे दोन तीन दिवस कार्यक्रम होतात. या चाय प्यायला. चाय शिजलाय माझ्या. हा आई चहा आहे. आई काळा चाय घेते, तिला दुधाचा चाय नाही आवडत, कोरा चहा घेते ती. तुला देऊ चाय कार्तिक? थोडा हलका आभाळ आल्यासारखा वाटतो. काल पण होता, काल तर थोडा हलका पाऊस पण आला, पण आज माहीत नाही आज येते का तर, कारण की आज कार्यक्रम आहे गावामध्ये, तर पाऊस तर आला नाही पाहिजे, कारण की कार्यक्रमाची शोभा नाही दिसत पाऊस आल्यामुळे. पण माहीत नाही येते का आता, आभाळ तर आला आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? या चाय प्यायला. मंडई दिवसभर असते. तर हे बघा दुकान, हे बघा खूप सारे दुकान लागलेले आहेत, गळ्यातलं वगैरे आहे छान छान. हे बघा काय कितीला आहे हे दादा? पन्नास रुपये सगळे. पन्नासला का? पन्नासला म्हणत आहे.
किती में?
पचास रुपये में.
हे मिनी मंगलसूत्र आहे. छान वाटत आहे सगळे.
ये ये काठगुला, ये क्या बोलते हैं इसको?
गले के, हे गले के हैं. हाँ,
तर ये ऊपर
बैंगन बैंगन भी है अच्छे अच्छे. चलो. ए, मेरा पर्स पकड़ो रे आराधना.
और वो दे, वो कहाँ है?
हम्म, अभी मैं ब्लॉग.
हाँ हाँ,
खूप गर्दी आहे. चालू आहे तुझं.
बड़ी धूप ही रे.